हॅलो फॅमिली, कसे आहात? स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या चित्तथरारक विश्वात. सुहास शिरवळकर यांच्या मंत्रजागर या कादंबरीच्या मागील भागात आपण ऐकलं कशा प्रकारे आपल्या कैवल्यने फादर वॉर्नर, जे आता ड्रॅक्युला बनले आहेत, त्यांच्यासमोर चर्चमध्ये पूर्व आनंदपूरवासीय जे आता आनंदबनात प्रेतात्मे बनून भटकत आहेत त्यांना माणसात आणण्याचा विडा उचलला. त्याच अनुषंगानं पावलं उचलण्याकरता त्यानं मिर्जापूरचे फादर स्टीव्हन्स यांना हाताशी घेऊन रात्रीच्या वेळी आनंदपूरच्या चारी बाजूंना क्रॉस ठोकून झाल्यावर आनंदबनात शिरून त्या प्रेत सम्राटाच्या चौथऱ्यावर आणि कॉफिनवरही क्रॉस ठोकला. पण माघारी फिरताना दुर्दैवानं त्यांचा सामना खुद्द प्रेत सम्राटाशी झाला. प्रेत सम्राट आपल्या कैवल्याला तर काही करू शकला नाही, पण बिचारे फादर स्टीव्हन्स मात्र प्रेत सम्राटाच्या तावडीत सापडले. कारण प्रेत सम्राटाला आता क्रॉसची भीती वाटत नाही हे त्याने स्वतःच त्या दोघांना सांगितले आणि स्वतःच्या हाताने तिथे ठोकलेले क्रॉसही त्यानं उखडून टाकले. आता पुढे फादरचा मृत्यू कसा झाला असावा यावर वादंग माजला होता आणि त्याचवेळी फादर स्टीव्हनच्या लायब्ररीत कैवल्य डोक्याला हात लावून बसला होता. काय करावं तेच त्याला सुचत नव्हतं. काय करायला गेलो आणि काय झालं? त्याच्या मिटल्या डोळ्यांसमोर श्री समर्थांची हसरी मूर्ती उभी राहिली आणि त्याच्या मनाचा गोंधळ कमी झाला. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. त्याच्या अंतर्मनाला संदेश मिळाला आणि त्याचा उत्साह दुणावला. श्रींचा संदेशच होता हा. त्यांनी प्रयत्न चालू ठेवायला सांगितलं होतं, त्या अर्थी यश निश्चित होतं. प्रयत्नांचा मार्ग फक्त त्याला शोधून काढायचा होता. आवेशात त्यानं फादरची पुस्तकं पुढे ओढून घेतली आणि तो एक एक पुस्तकं चाळायला लागला. फादरने पुस्तकात काही महत्त्वाच्या ओळींखाली लाल रेघा मारल्या होत्या. कोपऱ्यात बारीक अक्षरात टिपणं काढलेली होती आणि शेवटच्या दोन पानांवर जवळजवळ पुस्तकाचा सारांश लिहिलेला होता. हे हायलाइट्स त्याला फार उपयोगी पडणार होते. सगळी पुस्तकं चाळून त्यानं सहा पुस्तकं निवडली. त्यांचे वाचनाचे क्रम लावून घेतले. पहिलं पुस्तक हातात घेतलं. Ins and Outs of the Origins या पुस्तकातला एक संपूर्ण चॅप्टर व्हॅम्पायर्सबद्दल चर्चा करणारा होता. जय जय रघुवीर समर्थ, डोळे मिटून तो म्हणाला. मनोमन त्यानं श्री समर्थांना नमस्कार केला आणि मरगळ झटकून तो पुस्तकात डोकं खुपसून बसला. मानसिक शांती लाभली होती त्याला. शेवटचं पुस्तक वाचून संपवलं होतं. व्हॅम्पायर आणि ड्रॅक्युला ह्या कल्पना कोळून प्यायला होता त्यानं.
त्याच्याबद्दल आता त्याच्या मनात कोणतीही शंका नव्हती. व्हॅम्पायर्सना माहिती नसेल स्वतःची इतकी त्या क्षणी त्याला होती. सहा विचारकांनी खूप अभ्यासपूर्वक लिहिलेलं लिखाण, त्यावर फादर स्टीव्हन्ससारख्या अधिकारी पुरुषानं काढलेल्या नोट्स, कैवल्यसारखा कुशाग्र बुद्धीचा विद्यार्थी, अपूर्व संयोग होता. त्यानं पुस्तक टेबलावर ठेवलं आणि तो उठला. लायब्ररीतून बाहेर आला तेव्हा रात्र बरीच वर आली होती. नक्की सांगता नसतं आलं त्याला, पण पहिलं पुस्तक हातात घेतल्यानंतरची तिसरी रात्र असावी ही. गावकऱ्यांचं मत त्याच्याबद्दल जरा गढूळ झालेलं होतं. ते पथ्यावरच पडलं होतं त्याच्या. त्याला कोणी म्हणजे अक्षरशः कोणीही डिस्टर्ब केलं नव्हतं आणि तोही पठ्ठ्या लघुशंकेला म्हणून सुद्धा उठला नव्हता. त्याची हसरी नजर एकदा परिसरावरून फिरत चर्चच्या घंटेवर स्थिरावली आणि त्याला आनंदपूरचं चर्च आठवलं. किती फरक होता वातावरणात. या चर्चमधली प्रसन्नता आनंदपूरच्या चर्चमध्ये नावाला सुद्धा नव्हती. आनंदपूरच्या चर्चमध्ये घंटेचा गंभीर पवित्र आवाज घुमल्याशिवाय त्याला चैन पडणार नव्हतं. चर्च काय, देऊळ काय अन मशीद काय, पवित्र स्थानही. इथलं पावित्र्य टिकलंच पाहिजे. जिथे जिथे अमंगल दिसेल तिथे तिथे त्याचा नाश करायला माणसानं प्रवृत्त झालंच पाहिजे. मिळालेल्या ज्ञानानं त्याच्या मनाला तरतरी आली होती, पण तीन दिवसांच्या निर्जली उपवासानं शरीर मात्र थकलं होतं. शांतपणे पावलं टाकत तो चर्चच्या मेन गेटमधून बाहेर पडला आणि पायातले त्राणच गेले त्याच्या. तो गोठल्यासारखा धास्तावून उभा राहिला. एक भेसूर आर्त किंकाळी, अमंगलानं ओतप्रोत भरलेली, त्याच्या पाठोपाठ कुत्र्याचं विव्हळणं. अमंगलाची चिन्ह होती ही. स्वतःला सावरत त्यानं आवाजाच्या दिशेनं धाव घेतली. आवाज नेमका गावाच्या दुसऱ्या टोकाकडून येत होता. खरं तर त्याला चालणं सुद्धा शक्य नव्हतं, पण एक अनामिक भीतीनं त्याच्या मनात घर केलं होतं. तो धावत होता. मनातली भीती खोटी ठरावी म्हणून देवाची प्रार्थना करीत होता. पोटात फारच दुखायला लागलं की क्षणभर उभा राहत होता, पुन्हा धावायला लागत होता. गावातून निरनिराळ्या दिशेने पळत येणारी माणसं त्याच्याकडे ढुंकून देखील पाहायला तयार नव्हती. ज्यांनी चार दिवसांपूर्वी त्याच्या चरणांचं दर्शन घेतलं होतं ते देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करीत होते. त्यांनी नमस्कार केला होता तेव्हाही तो सुखावला नव्हता आणि आताही त्याला दुःख झालं नव्हतं. त्याचं कर्तव्य त्याला बोलावत होतं. त्यानं कर्तव्याची हाक ऐकली होती. ज्या दिशेनं त्याला किंकाळी ऐकू आली होती त्या घरापर्यंत तो पोहोचला आणि काहीतरी निराळच घडल्याची त्याला जाणीव झाली. हवालदिल झाल्यासारखे लोक एकदा घराकडे आणि मग अस्वस्थ नजरेनं कैवल्यकडं पाहत होती. काय झालं रे? धास्तावलेल्या स्वरात त्यानं विचारलं.
काहीही झालं असतं तरी त्याला काळजी करायचं कारण नव्हतं वास्तविक. विंचवाचं बिराड होतं त्याचं. आज जे गाव दृष्टीस पडत होतं उद्या ते गाव दिसणार सुद्धा नव्हतं त्याला. पण खरोखरच हे विश्वची माझे घर अशी त्याची वृत्ती बनली होती. अरे काय झालं? कोणी काही बोलत नाहीसं पाहून त्यानं विचारलं आणि मुसंडी मारून तो गर्दीत शिरला. त्याला पुढे होताना पाहताच गर्दी बाजूला हटली. अशा वेळी कुणीतरी पुढाकार घेतोय म्हटल्यावर लोक बिनबोभाट बाजूला होतात. गर्दीतून तो पुढे आला आणि त्यानं लोकांनी तोडलेल्या दरवाजातून घरात नजर टाकली. दुर्दैवानं त्याची भीती खरी ठरली होती. एक बाई जमिनीवर बेशुद्ध पडली होती. तिच्या अंगावरचे कपडे अस्ताव्यस्त झाले होते. डोक्यावरचे केस विस्कटलेले होते आणि कानाखाली मानेवर जखमेच्या ताज्या खुणांमधून अजूनही रक्तांचे थेंब ओघळत होते. कैवल्यच्या मेंदूत संतापाची एक सणक गेली. त्याच्या तेजस्वी नजरेतून प्रखर स्फुल्लिंग बाहेर पडायला लागली. कोणाचं काम आहे हे? आसमानाला आवाज भिडवत त्यानं विचारलं. त्याचा आवाज ऐकूनच लोक भेदरले. दोन पावलं मागे सरकले. त्यांनी सहेतुक नजरेनं एकमेकांकडे पाहिलं. रामदासी बुवा चांगला आहे ह, गावाच्या भल्याकरता झटतोय. कोणाचं काम आहे त्यानं झटकन बाहेर यावं. मी जर आत शिरलो तर मुंडकं धडावेगळं करीन. स्मशान शांतता. शांततेला कचकन तडा. एक दबका हुंदका, पाठोपाठ पावलं फरफटल्यासारखे आवाज. दारात एक आकृती स्पष्ट. फादर स्टीवन. कैवल्यकडे पाहून तो खिन्नपणे हसला. त्याच्या ओठांतून दातांचे दोन रक्ताळलेले सुळे बाहेर डोकावले. लोकांच्या तोंडून आपोआपच भीतीच्या अस्फुट किंकाळ्या नि आश्चर्योद्गार बाहेर पडले. जमाव रेटारेटी करीत मागे सरकला. कळवळला कैवल्य. बिचारा फादर. गावाकरता, मानवजातीच्या कल्याणाकरता झटला आयुष्यभर. हेच फळ मिळालं शेवटी. फादर, तुमचा दोष नाही यात. तुमचं असहाय्यत्व मान्य आहे मला. तुमची पुस्तकं वाचलीत मी, कैवल्य दुःखी स्वरात म्हणाला. शिक्षा म्हणून त्या सैतानानं तुमच्या शरीरातलं अर्ध रक्त प्यायलं आणि स्वतःच्या शरीराला जखम करून त्याचं रक्त तुम्हाला प्यायला लावलं. आता तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत लाजिरवाणं जिणं आहे फादर तुमचं. माणसाचं रक्त प्यायला की तुमच्या शरीरात ड्रॅक्युलाचं रक्त आणि मानवाचं रक्त एकत्र होणार. जीवाची घालमेल होणार. त्यानं तुमचं रक्त शोषून घेऊन तुम्हाला त्रासातून मुक्त करावं म्हणून तुम्ही त्याच्याकडे जाणार. त्यानं तुमचं रक्त प्यायलं की एक तहान तुम्हाला सतत जाळत राहणार. ह्यातून सुटका नाही फादर, ह्यातून सुटका नाही, खिन्न स्वरात कैवल्य म्हणाला. त्यांच्या डोळ्यांमधल्या विषादातून दुःखाचे थेंब त्यांच्या गालावर खळाळले. सुटका नाही कैवल्य, सुटका नाही, भेसूर स्वरात फादर स्टीवन ओरडला आणि धावत येऊन त्यानं कैवल्यचे दंड पकडून त्याला गदागद हलवलं.
तू सुटका करशील माझी, तू. कैवल्यनं खाली मान घातली आणि नकारार्थी हलवली. असं करू नको कैवल्य. ह्या गावात अत्यंत मानानं जगलोय मी. आजपर्यंत एक पवित्र फादर म्हणून गाव अभिवादन करीत होतं मला. माझी आज्ञा सगळ्या गावाला मान्य होती. त्याच गावात लोक मला भ्यायला लागतील उद्या. त्यांच्या तिरस्कार, घृणायुक्त नजरा सहन होणार नाहीत मला. त्यांच्या नजरेतली अनुकंपा माझं हृदय जाळत राहतील. कैवल्य, मी आत्महत्या केली तर मी त्यांच्यात जमा होईन. व्हॅम्पायर होईन मी. कल्पना भीषण आहे कैवल्य. व्हॅम्पायर्सचा नाश व्हावा म्हणून सहा महिने झटून अभ्यास केला मी. उद्या मीच व्हॅम्पायर बनणार. बोल कैवल्य, बोल. त्याच्या अबोल्यावर संतापत फादर स्टीवन ओरडला आणि त्यानं फाडकन कैवल्याच्या मुस्कटात मारली. लोक अवाक. रामदासी बुवा आता काय करतो कुणास ठाऊक. शापून भस्म करणार बहुतेक तो. फादरनं केविलवाण्या नजरेनं कैवल्यकडं पाहिलं. त्याची मान झुकली, खांदे पडले. कैवल्य पुतळ्यासारखा निश्चल. कैवल्य, माफ कर मला माझ्या मित्रा, पण आज आयुष्यात पहिल्यांदाच हात उगारला मी कोणावर तरी. ही सुरुवात आहे रे, तो म्हणाला आणि हुंदके देत रडायला लागला. फादर, तुम्हाला मुक्ती द्यायला तयार आहे मी, डोळ्यातले अश्रू पुसत कैवल्य म्हणाला आणि फादरचा चेहरा आनंदानं उमलला. मला मुक्ती देण्याकरताच जन्म आहे तुझा. दे मला मुक्ती दे. तुम्हाला आणि आनंदपूरला मुक्ती देण्याकरता जन्म आहे माझा, कुठेतरी हरवल्यासारखा पाहत कैवल्य म्हणाला आणि फादरचा हात धरून चालायला लागला. लवकर. उलघाल व्हायला लागली माझी. अंधाराच्या राजाकडे जावंसं वाटायला लागेल मला. कैवल्यनं घाईघाईनं फादरला मैदानात आणलं. त्याच्या उजव्या हाताची करंगळी स्वतःच्या उजव्या हातानं दाबून धरली. क्षणार्धात फादरच्या चेहऱ्यात बदल घडला. त्याचं अंग तापायला लागलं. तो कण्हायला लागला. भेसूर नजरेनं कैवल्यकडे पाहायला लागला. कैवल्यनं डोळे मिटून सद्गुरूचं स्मरण केलं. त्याच्या तोंडून स्वच्छपणे पंचमुखी हनुमान कवच बाहेर पडायला लागलं. ओम श्री हरी गुरुभ्यो नमः. हरि ओम. अस्य श्री पंचमुखी वीर हनुमत्कवच स्तोत्र मंत्रस्य ब्रह्मा ऋषी गायत्री छंदः पंचमुखी श्रीरामचंद्ररूपी परमात्मा देवता. क्षणाक्षणाला त्याचा आवाज गंभीर होत होता. फादरच्या जीवघेण्या किंकाळ्यांनी मिर्झापूर थिजत चाललं होतं. संतापानं त्याच्या कपाळावरची शीर थाडथाड उडत होती. डोळ्यांतून बाहेर पडणाऱ्या ठिणग्या शंकराच्या प्रलयकारी शक्तीसारख्या रौद्र भासत होत्या. त्याच्या त्या दाहक नजरेनं संपूर्ण परिसरावर एक अनामिक भीतीची लाट पसरली होती. त्या नजरेचा अर्थ होता प्रलय.
तरी तो आनंदपूरपासून खूपच दूर होता. घाटाची वळणं उतरत तो आनंदपूरच्या जवळ येत चालला तसतसं आनंदपूरचं वातावरण आणखीनच अस्वस्थ होत चाललं. सुरुवातीला त्याला यकश्चित मानण्यात फार चूक झाली होती आनंदपूरची. त्यानं आनंदपूरच्या हद्दीत प्रवेश केला आणि वातावरणावर आणखीनच मरगळ चढली. आहेस तिथंच थांब, विचार करून पुढचं पाऊल टाक. कैवल्य अर्धक्षण थबकला. त्यानं आवाजाच्या दिशेनं पाहिलं. फादर वॉर्नरकडे पाहून तो मंदपणे हसला. आम्ही आज पूर्ण शक्तीसह तुझा नाश करू. अवश्य, तो म्हणाला आणि फादर वॉर्नरच्या अंगावरनच पुढे झाला. थेट चर्चच्या दिशेनं चालायला लागला. आपल्या धमकीत त्राण नाही, धमकीचा उपयोग होणार नाही हे लक्षात येताच फादर वॉर्नर खिन्न चेहऱ्यानं त्याच्या मागोमाग चालत राहिला. जणू कैवल्यच त्याचा वाटाड्या होता. कैवल्यनं पायऱ्यांजवळ लटकणारी घंटेची दोरी ओढली आणि कर्णकर्कश टोल वाजवला. घंटेवरची धूळ हवेत पसरली. तू चर्चमध्ये माझ्या परवानगीशिवाय काहीही करू शकणार नाहीस, पुढे होऊन त्याची वाट अडवत फादर म्हणाला. फादर, ह्या चर्चला मी त्याचं गमावलेलं पावित्र्य परत करणार आहे. पवित्र कार्याकरता मला कोणाच्या परवानगीची आवश्यकता नाही आणि कोणाच्या विरोधाची पर्वा नाही, अत्यंत खंबीर स्वरात तो म्हणाला आणि त्यानं फादरला बाजूला सारलं. सूर्यास्त होऊ दे, तुझी कर्माची फळं तुला भोगावी लागतील, दात ओठ खात फादर म्हणाला आणि तावा तावानं चर्चमध्ये शिरला. थेट वेदीजवळच्या पुतळ्यासमोर येऊन त्यानं गुडघे टेकले. हे प्रेत सम्राटा, हे काय चाललं आहे? त्यानं संतापानं विचारलं. आवाजाने एकमेकांना क्रॉस होत वातावरण विखुरले. आज एक सर्वसाधारण मानव तुझ्या विराट सामर्थ्याची अवहेलना करतो आहे आणि तू खुशाल डोळे मिटून पाहतोयस. त्याच्या या प्रयत्नांनी साम्राज्याच्या आपल्या स्वप्नाला सुरुंग लागेल. एकवीसशे वर्षांपूर्वी एका ख्रिस्तोफरनं तुझ्या शक्तींना बंधन घातलं होतं. आज एकवीसशे वर्षांनंतर तू मुक्त झाला आहेस, तर एक कैवल्य तुझ्यापुढे दंड थोपटण्याचं धाडस करतो आहे. त्याला यश मिळालं तर आनंदपूरमधलं आपलं अस्तित्व संपेल. आनंदपूरमध्ये पुन्हा मानवी वस्ती निर्माण होईल. आनंदवनात झाडांवर फळांच्या जागी मनोहारी कवट्या लागणार नाहीत. आनंदिनीच्या पात्रातलं पवित्र रक्त नाहीसं होईल. एक दिवस प्रेत योनी नष्ट होईल. प्रेतसृष्टीचा निर्माताही तू आहेस आणि तिच्या नाशाला कारणीभूतही तूच होणार आहेस. त्याच्याशी सामना करायला आम्हा हस्तकांचं सामर्थ्य अपुरं आहे. तूच तार किंवा मार, तो म्हणाला आणि त्यानं खाली मान घालून डोळे मिटून घेतले.
त्याचं ते भयाण वक्तव्य ऐकून कैवल्यच्या अंगावरही काटा आला. फादरकडे दुर्लक्ष करून त्यानं चर्चच्या प्रार्थनागृहातल्या सर्व खिडक्या उघडून टाकल्या. कुबट वातावरणाला बाहेरच्या हवेचा स्पर्श झाला आणि वातावरणातला कुबटपणा बराच कमी झाला. सगळीकडे स्वच्छ प्रकाश पसरला. फादर, तो म्हणाला आणि त्याचा तो स्वर ऐकूनच फादरच्या मनात संकटाची चाहूल लागली. तुम्ही मला फसवलं, पण त्यामुळे माझ्या विचारांना सहज दिशा मिळाली. मला व्हॅम्पायर्स आणि ड्रॅक्युलावरची बरीच अशी पुस्तकं वाचायला मिळाली. फादर स्टीव्हनच्या लायब्ररीत बसून बरीच पुस्तकं चाळली मी. त्यावर काढलेल्या नोट्स तोंडपाठ आहेत माझ्या आणि त्या माहितीच्या जोरावरच मी पुन्हा आनंदपूरमध्ये घुसलोय. मला व्हॅम्पायर्स आणि ड्रॅक्युलातला फरक माहिती, त्यांच्या शक्ती आणि मर्यादा कळल्या आहेत. हस्तकांचा मी सखोल अभ्यास केला आहे. तुम्ही हस्तक आहात सगळे. तुमच्या शक्तीत कुठे दुर्बलता आहे ते मी जाणून आहे आणि त्या दुर्बलतेवर विजय मिळवूनच मी तुम्हाला माणसात खेचणार आहे पुन्हा. कैवल्य, बळी जाणार पोरा तुझा. प्रभूच्या मनात तसं असेल तर तसं होईल. प्रयत्न करणं माझ्या हातात आहे आणि विरोध करणं आमच्या हातात आहे. ह्या वल्गना आहेत तुमच्या. ह्या चर्चवर तुमच्या प्रेतसम्राटाचा अधिकार चालतो ना? हिंमत असेल तर पूर्ण शक्तीसह नाश करा माझा. सूर्यास्त होऊ दे. वाट बघा. सूर्यास्त होईपर्यंत तुमच्या शक्ती बंधनात असतात. तुम्ही कार्य करू शकत नाही हे माहिती आहे मला. म्हणूनच माझं कार्य मी सूर्यास्तापूर्वीच पूर्ण करणार आहे. सूर्यास्ताला आनंदपूरचं हे अभद्र सावट हटलेलं असेल. आनंदपूरचं पावित्र्य आनंदपूरला परत मिळालेलं असेल. तो आत्मविश्वासानं म्हणाला आणि फादरच्या चेहऱ्यावर विषादाच्या छाया अधिकच गडद झाल्या. प्रयोगच होता हा, पण यशाबद्दल त्याच्या मनात शंका नव्हती. हा प्रयोग जर यशस्वी झाला नाही तर जंगलातलं कोणतंही पावित्र्य आनंदवन आणि आनंदपूरचे दुष्ट पाश झुगारायला असमर्थ ठरणार होतं. प्रयोग अत्यंत साधा होता. त्यानं काही महत्वाच्या वस्तू आणल्या होत्या. रामनामाच्या जपाचं पुण्योदक सोडलं होतं. अतिपरिचयात अवज्ञा, आपला विश्वास बसत नाही. अशा गोष्टींवर रामनामानं काय होणार आहे? तसं असतं तर रामाच्या मूर्तीच पिशाचांनी पछाडल्याची उदाहरणं घडलीच नसती. युक्तिवाद आहे हा. पण आपण जेव्हा अशी उदाहरणं दुसऱ्याच्या तोंडावर फेकून त्याला गप्प करतो तेव्हा आपण स्वतःच्या मनाची प्रतारणा करत असतो. दगडाच्या मूर्तींवर जर देवाचं देवत्व अवलंबून असेल तर संगमरवरी दगडाची मूर्ती अधिक प्रभावी आणि जाज्वल्य ठरायला हवी. पण वास्तवात तसं नसतं. देव पण आपण देत असतो मूर्तींना. दगडाच्या मूर्तीला देव मानून आपण काही संस्कार करून तिची स्थापना करीत असतो. तिचं पावित्र्य तुम्ही शुद्ध पवित्र अंतकरणानं रामाची मूर्ती शुचिर्भूत पवित्र ठेवलीत तर तिच्यातलं सामर्थ्य अलौकिक असतं. ह्या मूर्तीला पछाडण्याची हिंमत भूताखेतांच्या बापात नसते.
श्रद्धा आणि पावित्र्य ह्यांचा अपूर्व संगम असला की सांकेतिक मूर्तीत सुद्धा देवपण येतं आणि हा अपूर्व संगम कैवल्याच्या रामनामाच्या जपात होतं. म्हणूनच पहिल्याच दिवशी नदीचं अमंगल पाणी शुद्ध करू शकला होता तो. म्हणूनच त्याला हात लावण्याचं धाडस त्या अमानवी ड्रॅक्युला किंवा त्याच्या हस्तकांमध्ये नव्हतं. या तपस्सामर्थ्यापुढेच फादरमध्ये वास करणाऱ्या दुष्टशक्ती तेजोहीन झाल्या होत्या. कैवल्यनं कमंडलूमधली विभूती हातात घेतली, तिच्यावर रामनामाचे संस्कार केले आणि चर्चमध्ये गोलाकार फिरून विभूती फुंकली. फादर वॉर्नरचे प्राण डोळ्यात गोळा झाले. त्यानं एक भयानक किंकाळी फोडली आणि तो दरवाजाच्या दिशेनं धावला. कसलंसं अनामिक दडपण त्याच्या हृदयावर पडलं होतं. वातावरणात खळबळ. सोसाट्याच्या वाऱ्यात एक प्रकारची अस्वस्थ. थांबा फादर, तुम्ही बाहेर पडू शकणार नाही. कैवल्यचा करारी आवाज चर्चमध्ये घुमला आणि दोन्ही हात कानांवर गच्च दाबून धरत फादर जागच्या जागी खिळल्यासारखा उभा राहिला. त्याच्या जीवाची उलाढाल होत होती नुसती.
मला जाऊ दे कैवल्य, मला जाऊ दे. मला इथून बाहेर पडू दे. गुदमरल्यासारखं होतंय मला.
भेदरट स्वरात फादर वॉर्नर म्हणाला, पण कैवल्यनं त्याच्या याचनेकडे दुर्लक्ष केलं. विभूतीची एक रेषा चर्चच्या दारातच ओढली, तसा फादर खिडकीकडे धावला. पण कैवल्यनं त्याच्याहूनही चपळाई करून खिडकी गाठली होती. खिडकीतून बाहेर पडण्याचेही मार्ग बंद झाले आणि फादर निराशेने हुंदके देत रडायला लागला. आयुष्यात पहिल्यांदाच इतका अगतिक बनला होता तो. त्याला त्याच अवस्थेत सोडून कैवल्यनं वेदीवरच्या ड्रॅक्युलाच्या मूर्तीच्या भोवताली लाल कुंकवाचं रिंगण तयार केलं. हे हे तू काय केलंस? रडता रडता भित्रट स्वरात फादरनं विचारलं. तुमच्या अंधाराच्या देवाची ही प्रतिमा बद्ध करून ठेवली मी. पण पण तो इथे येणार नाही. त्याला खेचून आणीन मी, तुम्ही गंमत बघा, कैवल्य म्हणाला आणि चर्चमधून बाहेर पडला. वाटेल ते केलं तरी फादर चर्चच्या प्रार्थनागृहातून बाहेर पडू शकणार नाही याची खात्री होती त्याला. बाहेर येताच त्यानं संपूर्ण चर्चच्या कंपाऊंडच्या भोवताली विभूतीचं मंडल केलं आणि तो चर्चची घंटा वाजवत राहिला. एक डोकं, दुसरं, थवे लोंढा. दहाव्या मिनिटाला संपूर्ण गाव चर्चच्या कंपाऊंडमध्ये एकत्रित झालं होतं. घंटा का वाजवली? एक शांत प्रश्न. तुम्हाला बोलावण्याकरता. मी परत येईपर्यंत तुमच्यातला एकही मनुष्य कंपाऊंडच्या बाहेर जाणार नाही. तू कोण आम्हाला आज्ञा करणार? आम्ही फक्त अंधाराच्या राजाची आज्ञा मानतो. ठीक आहे, कंपाऊंडच्या बाहेर पाऊल ठेवून बघा. घोळका चर्चच्या दरवाजाकडे धावला. त्याच वेगात पुन्हा मागे आला. कावऱ्या बावऱ्या नजरेनं कैवल्यच्या तोंडाकडे पाहायला लागला. दरवाजाच्या दिशेनं टाकलेल्या प्रत्येक पावलाबरोबर श्वास कोंडला जात होता. पाऊल मनाची बेडी घातल्यासारखं जडावत होतं.
खबरदार प्रयत्न केलात तर कापरासारखं जळून भस्म व्हाल. तो गरजला अन त्यांना हातानं बाजूला करीत गर्दीतून वाट काढत दरवाजाच्या दिशेनं चालायला लागला. काहीतरी अभूतपूर्व घडल्यासारखे लोक त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिले. तो झपाझप चालत राहिला. एकदाही त्याने मागे वळून पाहिलं नाही. झपाझप पावलं पडत होती. पायाखालचा पाचोळा करकरत होता. झाडीनं वेढलेली पाऊल वाट मागे पडत होती. शोधायची गरज नव्हती. कसंही गेलं तरी आपण चबुतऱ्याजवळ पोचणार हे त्याला माहिती होतं. त्याचं लक्ष संपूर्णपणे ड्रॅक्युलावर केंद्रित झालं होतं. दुसरे कसलेही विचार त्याच्या मनाला शिवत नव्हते. दोन प्रहरी तो चबुतऱ्याजवळ पोहोचला आणि चबुतरा पाहताच त्याच्या डोळ्यांसमोर वृद्ध फादर स्टीव्हन्सची मूर्ती उभी राहिली. मिर्झापूरमध्ये तडफडून मरताना त्याच्या डोळ्यात साठलेल्या वेदनांचं तळ त्याला आठवलं आणि त्याची मुद्रा आणखीनच गंभीर आणि करारी झाली. एक एक समर्थ पाऊल काळ्या दगडाच्या दिशेनं पडायला लागलं. काळ्या दगडापाशी येताच तो थांबला. अंधाराचा राजा तळघरात होता आणि तळघरात जाणाऱ्या मार्गावर तो उभा होता. त्यानं चौथऱ्याचा दगड चाचपला अन त्याला त्यातला सुटा होणारा दगड सापडला. त्यानं तो उचलला. एक कुबट उष्ण हवा, अंधाराला कवटाळलेली. श्वास गुदमरल्यासारखा वाटला त्याला. जाळी जळमट तोंडावर तोडत तो पायऱ्या उतरून खाली आला. चाचपडत चालावं लागत होतं. बाहेरच्या कडक उन्हानंतर आतल्या अंधाराचा काळेपणा जास्तच जाणवत होता. अंदाजे तो मध्यापर्यंत आला अन खळ. त्याचा जीव कळवळला. एका जाडजूड साखळदंडाला त्याची ठोकर बसली होती. खाली बसून त्यानं साखळदंड चाचपला आणि ताण दिला. साखळीला ओढ बसली. साखळीच्या आधारानंच तो शेवटपर्यंत पोहोचला. डोकं खणकन जड लोखंडावर आपटलं तसा तो उभा राहिला. तो अंधाराच्या राजापर्यंत पोचला होता. समोर पेटारा होता. अंधाराच्या राजा, प्रेत सम्राटा, हिंमत असेल तर उठ. मी स्वतःहून तुझ्याकडे आलो आहे. त्याचा आवाज तळघरात भीषणता निर्माण करीत घुमला. कमंडलूत हात घालून त्याने गारगोट्यांचे दोन तुकडे काढले आणि भराभर एकमेकांवर घासले. ठिणग्या उडाल्या आणि ठिणग्यांच्या प्रकाशात त्याला दिसली एक मेणबत्ती. जणू देवानं त्याला डोळे दिले होते. मेणबत्तीवरची धूळ झटकून त्यानं पुन्हा टेबल चाचपडलं. ती एक जुनाट काडीपेटी होती. कोणाला उजेडाची गरज भासली होती या अंधाराच्या साम्राज्यात कोण जाणे. त्यानं मेणबत्ती पेटवण्याकरता चार काड्या वाया घालवल्या आणि शेवटी पाचव्या काडीला मेणबत्ती पेटली. मेणबत्तीच्या स्थिर पिवळसर प्रकाशात त्याला तळघर स्पष्ट दिसलं. त्या मार्गानं तो आत आला होता. तेवढा एकच मार्ग होता. काळ्याशार भिंती पाण्याखाली असल्याचा भास निर्माण करीत होत्या आणि भिंतीतल्या अकराळ विक्राळ दगडी कमानी वातावरणाच्या भयानपणात भर टाकीत होत्या.
कमानीत कोरलेले हिडीस पुतळे पाहून क्षणभर कैवल्यचंही अंग शहारलं. कोण इतका रसिक मूर्तिकार होता कोण जाणे. मूर्ती घडवताना तो कित्येक वेळा त्यांचं स्वरूप बघून बेशुद्ध तरी पडला असेल किंवा पळून तरी गेला असेल. ह्या वातावरणाला शोभणारा एक मोठा पेटारा तळघराच्या मध्यावर. जाडजूड लोखंड वापरलं होतं पेटाऱ्याला. पेटाऱ्याचं दणकट झाकण उघडं होतं आणि आत आत एक शवपेटी, काळी कुळकुळीत. शवपेटीचं झाकण बंद होतं आणि आत असणार होता अंधाराचा राजा. त्याला शोधत कैवल्य इथपर्यंत आला होता. त्यानं शवपेटीचं झाकण वर उचललं आणि भपकन मेणबत्ती विझली. त्याच्या डोळ्यांसमोर अंधार पसरला. टपक, मागे चाहूल. त्याने वळून पाहिलं. एक काळशार मांजर असावं ते. फक्त मांजराचे हिरवे काळे डोळे एकदा अंधारात चमकले होते, पुन्हा नाहीसे झाले होते. खणखण आवाज झाला. तळघराच्या दरवाजातून एक प्रखर प्रकाश रेषा आत शिरली आणि पुन्हा दगड आपटला. नक्कीच बाहेर पडला होता तो. ड्रॅक्युलांना ऐनवेळी रूपं घेता येतात हे त्याला माहिती होतं. तो हसला. त्याचं काम सोपं झालं होतं. इतक्या सहजासहजी तो बाहेर पडेल असं वाटलं नव्हतं. कैवल्यनं हातातली मेणबत्ती दूर उडवली. कमंडलूत हात घालून विभूती काढली. शवपेटीत फुंकली. हातातली कुबडी आत ठेवली आणि शवपेटीचं झाकण बंद केलं. एवढं करून तो थांबला नाही. त्यानं अवजड पेटाऱ्याचं झाकणही ओढून पेटाऱ्यावर टाकलं. भराभर साखळ्या बांधल्या. विभूतीने पेटाऱ्याच्या पृष्ठभागावर श्रीराम जय राम जय जय राम चा तेरा अक्षरी मंत्र लिहिला. शवपेटी कायमची बंद झाली होती ड्रॅक्युला करता. तो कुठेही पळाला तरी त्याला काळजी नव्हती. हे बन सोडून जास्तीत जास्त गावाकडे पळणार होता तो. त्याला ते हवं होतं. बाहेर येताच त्यानं सभोवर नजर फिरवली. ऊन सौम्य झाली होती. थोड्याच वेळात संध्याकाळच्या छाया प्रदेशावर पसरणार होत्या. त्यानं पुन्हा एकदा छाटीच्या झोळीत हात घातला. आतून कुंकवाची पुडी काढली. तिच्यावर रामनामाचा मंत्र अभिमंत्रित केला. काळ्या दगडांच्या भोवती कुंकवाचं रिंगण केलं. चबुतरा उतरून तो झपाझप चालायला लागला. पावला पावलाला तो विभूती फुंकत होता. वातावरण शुद्ध होत होतं. सूर्याची किरणं हळूहळू दिसेनाशी व्हायला लागली आणि कैवल्यला दिसला तो. वाट अडवूनच उभा होता. त्याचे पांढरे शुभ्र डोळे कैवल्यवर रोखलेले होते. कैवल्य हसला. अजिबात लक्ष न देता तो चालत राहिला. थांब, ड्रॅक्युला गुरगुरला आणि त्याचा हात लांब लचक होऊन कैवल्याच्या डोळ्यांसमोर पसरला. तरीही न बिचकता तो तसाच चालत राहिला. तो पुढे पुढे जात होता आणि हात मागे मागे सरकत होता. हसून कैवल्यनं विभूतीची एक चिमूट काढली आणि त्या हाताच्या पंजावर फुंकली. हात एकदम काळा ठिक्कर पडला. किंकाळ्या मारत त्यानं हात मागे घेतला आणि तो पळायला लागला.
पुन्हा अशी रूपं घेऊन फसवायचा प्रयत्न करू नकोस ड्रॅक्युला, एवढी ताकद तुझ्यात येणार नाही, तो म्हणाला आणि चालत राहिला. एका प्रेतात्म्यानं ड्रॅक्युलाचं रूप घेऊन त्याला चाळवण्या देण्याचा प्रयत्न केला होता. अंधाराचा राजा तेवढ्या वेळात खूप दूर जाऊ शकणार होता. दिवसाच्या अंधुक प्रकाशात हळूहळू अंधार मिसळायला लागला अन कैवल्यनं पळायला सुरुवात केली. अंधार गडद होईल तसतसा त्याच्या शक्ती फुलणार होत्या. त्रास झाला असता त्याला. पळत पळत तो चर्चच्या आवारात शिरला आणि कुजबूज गोंगाटाचं प्रमाण वाढलं. तिकडे दुर्लक्ष करून तो थेट प्रार्थनागृहात शिरला.
श्रोते मित्र हो, कैवल्यने प्रेत सम्राटाला हरवण्यासाठी जो काही प्रयत्न चालवलाय त्यात तो सफल होईल का? सत्य आणि असत्य यात विजय कोणाचा होतो हे जाणून घेण्यासाठी या कादंबरीचा पुढील भाग नक्की ऐका. या कादंबरीचा पुढील भाग म्हणजेच अंतिम भाग असणार आहे. त्यामुळे सुहास शिरवळकरांच्या मंत्रजागर या कादंबरीचा अंतिम भाग बघायला विसरू नका. आपण भेटूयात या कादंबरीच्या अंतिम भागात. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.